महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा व उदय वार्ता न्यूज मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने मनपा शाळेत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन शिबिराचे आयोजन. मिरज अमृत महोत्सवी अठ्ठ्याहत्तराव्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून भारतीय संविधानाचा चौथा स्तंभ पत्रकारितेबरोबर सामाजिक भान ठेवून आपण समाजाचं देणं लागतो याच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया महासंघ व उदय वार्ता न्यूज मीडिया यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका अंतर्गत चालवली जाणारी शाळा क्रमांक एकोणीस बाबुराव मोरे नगर मगदूम मळा येथे विद्यार्थी व पालकांसाठी सर्व रोग तपासणी शिबिराचे आयोजन मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते तीन यावेळेत प्रसिद्ध सिनर्जी हॉस्पिटल यांच्या सहकार्याने केलेले आहे. सदर दिवशी मुले व पालकांना मार्गदर्शनपर बालकांच्या समस्या व नव्या पिढी समोरील आव्हाने या विषयावर माजी बालकल्याण समिती अध्यक्ष सांगली जिल्हा प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांचे मार्गदर्शन होणार आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटप करण्यात येणार आहे. शिबिराचे आयोजन उदय वार्ताचे मुख्य संस्थापकीय अध्यक्ष तथा संपादक उदयसिंग राजपूत व संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले तसेच माजी बालकल्याण समिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांनी केले आहे. मनपा शाळा क्रमांक एकोणीसचे मुख्याध्यापक अरुण कदम सर यांनी सदर स्तुत्य उपक्रमाचे स्वागत केले असून शाळेच्या सर्व अध्यापक वर्गाकडून सहकार्य करण्याचे अभिवचन दिले. सदर शिबिरासाठी सिनर्जी हॉस्पिटलचे प्रकल्प संचालक माननीय प्रज्योत कांबळे, शिबिर संयोजक माननीय सागर भोसले यांनी विद्यार्थी पालक तपासणीसाठी वैद्यकीय डॉक्टरांची टीम घेऊन येण्याचे आश्वासित केले. शिबिरासाठी सांगली मिरज येथील सर्व पत्रकार बंधू, माहिती अधिकार संघटना व ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. परिसरातील सर्व नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र यांच्या माध्यमांनी करण्यात येत आहे.
हे बातमी संकलन नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज पश्चिम महाराष्ट्र संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले यांनी केले. नमस्कार ग्राहकांनो, आपला कोहिनूर लिलन शॉप घेऊन येत आहे आपल्या ग्राहकांसाठी एक मस्त ऑफर. आता लिलन शर्टिंग घ्या आणि मिळवा तीस टक्के डिस्काउंट आणि लिलन सोडून बाकी सगळ्या शर्टिंगवर मिळवा पन्नास टक्के डिस्काउंट. मग आहे की नाही मस्त ऑफर? आणि कटपीस आहे तर तेराशेचे आता फक्त आणि फक्त एक हजारमध्ये. आणि आपली ऑफर चालू होते आहे. नोमेडिक ट्रॅक्स एक्सप्रेस न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.